त्यांचं कुटुंब संभ्रमात लोकांना टाकतं, त्यांनाच काही गोष्टी क्लिअर करायच्या नाही. आता एक निवडणूक झाली, एकाला प्रस्थापित केला, आता दुसऱ्याला प्रस्थापित करण्यासाठी हा प्रयत्न आहे त्यांचा. ते म्हणजे काय माहिती आहे काय, आपल्याकडे एक तो प्राणी असतो सरपटणारा, तो कलर बदलणारा, तशा पद्धतीतला विषय आहे तो. त्याच्यामुळे ते काही समजत नाही मला, ते मला नाव नाही माहीत त्याचं काय तर. तर तसं आहे ते, त्या त्याप्रमाणे ते ते कलर बदलायचे. इकडे गेलो की आम्ही राष्ट्रवादी, इकडे गेलो की आम्ही भाजप, दोघांचे विषय घेऊन चालायचा आणि स्वतःचं फॅमिली फक्त समजून घ्यायची. फॅमिलीच्या बाहेर विचार न करणाऱ्या माणसाचं काय करू शकतो कोणी? मतदारसंघाचा विकास कधी करता आला का यांना? मतदारसंघ यांनी कधी पाहिलेला नाही. आता हे इथे फिरतात, इथे फिरतात, इथे फिरता, काय काय बोलता, काय दाखवता. अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघाचा तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जे घोडदौड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्यांचे होश उडालेले आहे. त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे, त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे, आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे, काय केलं पाहिजे. कधी सांगता मी भाजपमध्ये आहे, कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये आहे, त्यांच्यात संभ्रम त्यांना समजत नाही.
चंद्रकांत पाटलांना नीतिमत्ता तरी आहे का? आमदार चंद्रकांत पाटील हा पूर्वी शिवसेनेचा अध्यक्ष होता, नंतर निवडणुकीमध्ये अपक्ष उभा राहिला. शरद पवार साहेबांच्या मदतीने त्याने मदत तो निवडून आला. नंतरच्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेला. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये आता माननीय शिंदे साहेबांकडे त्याने प्रवेश केला. नेमक्या किती वेळा कोणाचे साथ नवरे बदलवले तू? कुणाला बोलतो तसा? तुझी नियत आहे, तुझी नीतिमत्ता आहे का? ज्या राष्ट्रवादीच्या बळावर तू निवडून आलो त्यांना टांग मारून तू परत म्हणतो की मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे, नंतर म्हणतो मी आता शिंदे साहेबांचा आहे. नेमका आहे कुणाचा? सरड्यासारखे रंग तू बदलतो का मी बदलतो? मी तर अजून कुठल्याच पक्षात गेलो.